नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. पावसाळा सुरू झाला आणि अशा हवेत तळलेल्या कचोरी, समोसे, पकोडे याची आठवण होतेच, पण बाहेर माशा, घाण, आजारपणाचा धोका, म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एकदम खमंग कुरकुरीत पण न तळता बनवलेली बटाटा कांदा मिनी कचोरी. पाहिल्यावर लगेच खायची इच्छा होईल बरे का? पावसाळा म्हटले की असे पदार्थ खायची इच्छा होतेच. बाहेरील तळलेले पदार्थ टाळायचे पण चव मुळीच सोडायची नाही. चला मग लगेच पाहूया ही चविष्ट रेसिपी. यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना. ही कचोरी खूपच खमंग आणि कुरकुरीत होते. यासाठी एक मिक्सरचं भांडे घेतले. यामध्ये 1 कप पोहे, 2 चमचे रवा, 2 चमचे बेसन, हे सगळे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घेऊ. असे मिक्सरवर छान बारीक करून घेतले आहे. हे पीठ आपण परातीत घेऊ. यात अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा तूप घातले. तुम्ही तेल पण घेऊ शकता. सगळे जिन्नस मिक्स करायचे. पूर्ण पिठाला तूप चोळून चोळून लावायचे. कण कण तुपात भिजला पाहिजे. आणि पाण्याने हे पीठ नरम भिजवून घ्यायचे. पीठ नरमच भिजवायचे. गरजेनुसार पाणी घ्यायचे. यामध्ये रवा आणि पोहे असल्यामुळे पोहे आणि रवा दोन्हीही फुगते, त्यामुळे पीठ आपण नरमसर भिजवून घेऊ. वरून तेल लावून पीठ 15 मिनिटे झाकून ठेवू. या मिनी कचोरीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. एका पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा सोप, हिंग चिमूटभर, बारीक चिरलेला लसण, कढीपत्ता, बारीक चिरलेली मिरची, अर्धा इंच किसलेलं अद्रक, सगळे जिन्नस परतून घ्यायचे. 2 मिनटं परतल्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला घालायचा. कांदा गुलाबीसर रंगावर परतायचा. यावर 1 चमचा बेसन घालून घ्यायचे. मीडियम गॅसवर बेसन भाजायचे. छान गुलाबीसर रंगावर परतायचे. बेसन छान गुलाबीसर रंगावर आल्यानंतर यामध्ये मसाले घालू आपण. 1 चमचा धने जिरे पूड, तिखट आवडीप्रमाणे, किंचित थोडीशी हळद, 1 चमचा चाट मसाला आणि उकडलेला बटाटा किसून घालायचा. सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये अर्धा चमचा साखर घालून घेऊ. एक आवडीप्रमाणे तिखट, चवीनुसार तुम्हाला कमी जास्त जसं पाहिजे तसं. आता हे सारण थंड होऊ देऊ. तोपर्यंत आपण पीठ मळायला घेऊ. पीठ चांगले नरम मळून घ्यायचे. तेलाचा हात किंवा पाण्याचा हात घेऊन पीठ मळायचे. सॉफ्ट पीठ झाले पाहिजे. आता याचे असे गोळे तयार करून घेऊ. जेवढे गोळे मोठी पाहिजे आपल्याला कचोरी तेवढे गोळे करून घेऊ. एक गोळा घ्यायचा, त्याला वाटीसारखा आकार द्यायचा आणि यामध्ये हे सारण भरून घ्यायचे आणि बंद करून घ्यायचं. जेवढे हे गोळे कणकेचे तयार केले आहे तेवढेच भाग मी मसाल्याचे सुद्धा करून घेतले, म्हणजे कमी जास्त पडायला नको. ही बघा, छान आपली गोल गरगरीत मिनी कचोरी तयार झाली आहे. अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या आपण तयार करून घेतल्या. आपण ह्या कचोऱ्या तळणार नाही आहे, त्यामुळे ह्या आपण आप्पे पात्रात भाजून घेणार आहे. यासाठी मी हे आप्पे पात्र घेतले आहे.
आप्पे पात्रात तेल घ्यायचे. आप्पे पात्रात सगळ्या कचोऱ्या आपण भाजून घेऊ. सगळ्या कचोऱ्या पात्रात ठेवल्यानंतर झाकून 2 मिनिटे ह्या कचोऱ्या आपण शिजू द्यायच्या. 2 मिनिटांनी ह्या कचोऱ्या आपण परतून बघू. जर त्या शिजल्या नसेल तर तुम्ही परत झाकून एखादा मिनटं होऊ द्या. सगळ्या कचोऱ्या परतून घ्यायच्या आणि परत झाकण लावून 2 मिनिटे ह्या परत आपण होऊ देऊ, शिजू देऊ. छान आपल्या कचोऱ्या भाजल्या गेल्या आहे. आता आपण झाकण न लावता 5 मिनिटे स्लो गॅसवर ह्या कचोऱ्या भाजायच्या आहे. आपली मिनी कचोरी तयार आहे. तर मंडळी, बघितली ना किती सोप्या आणि खुसखुशीत अशा मिनी बटाटा कांदा कचोरी तयार झाल्या आहे, न तळता पण चविष्ट आणि कुरकुरीत. तुम्ही पण नक्की करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये जरूर कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा चविष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच नवीन आणि वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद. डिस्क्रिप्शन बघायला विसरू नका मंडळी.